City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव आणि चिन्ह घड्याळ हे अजितदादा पवार यांच्या गटाला मिळाल्याबद्दल बुलढाणा जिल्ह्यामध्ये अजित पवार गटाच्या वतीनं जल्लोष केला जातोय. बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केलाय. केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवार यांच्या गटाकडून निकाल दिल्यानं हा आनंद व्यक्त केला गेलाय.
घड्याळ तेच वेळ नवी म्हणत अजितदादांनी जो निर्णय घेतला, काल निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थाने त्याला न्याय दिला, त्याबद्दल मी निवडणूक आयोगाचे आभार मानते. त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळ्यांचे मी प्रथमतः अभिनंदन करते. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उप राष्ट्रीय अध्यक्ष पटेल साहेब, त्याचबरोबर प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, आमच्या महिला प्रांताध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आपले जिल्ह्याचे नेते आदरणीय राजेंद्रजी शिंगणे साहेब यांच्या मार्गदर्शनात, नेतृत्वात संघटनेचं काम मोठ्या जोराने यापुढे चालणार आहे. खऱ्या अर्थाने अजितदादा हे असे नेते आहेत जे सगळ्यांना न्याय देतात, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बळ देणारं हे नेतृत्व, त्याचबरोबर महिलांना सबलीकरण देणारं नेतृत्व, युवा वर्गाला प्रोत्साहन देणारं नेतृत्व हे आम्हाला मिळालेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे. यापुढे घड्याळ तेच आणि वेळ नवी हा नारा घेत आम्ही सगळे काम करणार आहोत. सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांचं धन्यवाद.